लोकांचा स्टंट आहे तो. आणि आमचा विरोध नाही हो त्यांना. मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो. आणि ते मला विजेन एन तीन हे शिकवायला लागले. काय प्राथमिक शाळेत काय शिक्षक झाले का तुम्ही? हा, बोर्ड घेतला आणि फळा घेतला आणि लागले लिहायला खडून लगेच. ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये, हा, एकामेकाच्या मागं लागावं रोज, शांतता राहू नये, सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे, हे याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का मग? जातीय दंगली व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा यासाठी केलेले आहेत का मग? त्यांनी खाऊ दिलं नाही, त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही, त्यांनी महामंडळ खाऊ दिले नाही, त्यांच्याशी तुम्ही ही करता. आणि इथं आम्ही तुमच्याकडून बोलतो, तुम्ही आम्हाला असं बोलताय, म्हणजे ते झालं ते बळच ये आम्हाला चिटकतू, बळच चिटकतू असं झालंय. आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही. असं कुणीच नाही राव या देशावर, या महाराष्ट्रात, या पृथ्वीतलावर एखाद्याची वशिला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजून लोक होतील, देणारच नाहीत. एखाद्या रस्त्यात एखाद्याला चापट मारली तर आजूबाजूचे म्हणणारच तो का मारली. तसं आमचं असून जर तुम्ही म्हणताय देऊ नका, ओबीसी बांधवाला कसं पटेल ते? त्यांना वाटतं ना हो ना गोरगरीब मराठ्याच्या लेकराचं कल्याण, कारण त्यांचं आरक्षण आहे. आणि हे म्हणतात नका देऊ. उघड उघड भूमिका आहे ना. आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे NT VJNT मध्ये आंदोलन कोण करतंय, सभेला लोक कोणाचे, विरोध करणारा घरी झोपतो, लोकांना काय पटत नाही का तो राजकारणी माणूस आहे. धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भुजबळ उचलितो आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही. धनगराचे पोरांचं करोडो पोरांचं वाटोळं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळे, कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नादी लागून वेगळं आंदोलन लढतात आणि धनगर बांधवाचं म्हणणं आहे आपल्याला एसटीतून मिळालं पाहिजे. यांनी तिकडे ताकद जर वापरली एसटीतून आरक्षण मिळवायला तर राज्यातला करोडो मराठा त्यांना ताकद देऊन ते घेऊ लागल.
कुठचीही सुरक्षा वाढलेली आहे, बाहेर 3 जणांना बंदूक घेऊन जायचं.
रात्री जास्त असतात.
नाही बाबा, आमचे लय आले तर आमच्या मराठ्याला काही देत नाहीत का. आमच्या मराठ्याचं लय अवघड कार्यक्रम. पण ते आता काय ते लय अवघड आहे, तुम्हाला काय सांगू, लय अवघड आहे ते.
आणखी एक मुद्दा आहे, बाळासाहेब दोडतले नावाचे एक व्यक्ती आहेत जे यशवंत सेनेचे प्रमुख आहेत आणि त्यांनी येत्या पावसाळी अधिवेशनाच्या तारखेला अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळी चौंडी येथे धनगर समाजाचा धनगर समाजाचा समावेश करावा.
मला फक्त एकच सांगायचं की मी फक्त
करणार आहे.
माझं फक्त एकच म्हणणं आहे, आता इथून पुढं मी जाऊ दे तिकडे, कोणाला किती समजून सांगितले काय उपयोग होत नाही.
नाही, त्यांचा वेगळा मुद्दा आहे, ते वेगळा मुद्दा घेऊन आले.
आपली शक्ती वायाला आपली घालू नये. आपण आमचे आम्ही आमचे ठाम असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या ताकदीने लढायला लागले तर मी सांगतो ना, त्याचाही देतो, ते सांगतो मी का नाही म्हणतोय,
ते जे आंदोलन एसटीतून आरक्षण तुमचं म्हणणं तेच आहे ना, त्यांना एसटीतून आरक्षण दिलं पाहिजे. मग त्या आंदोलनात तुम्ही पाठिंबा दिला ना.
पहिल्यापासूनच मी आता त्यांना पाठिंबा द्यायची काय गरज, मी म्हणतोय तर ते आले आमच्या सोबत का नाही आले काय, आमचा प्रश्न ज्वलंत संपल्याच्या नंतर धनगरांना मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय. या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे, घेण्या देण्याचं अंगावर घेणं काम आहे सरकार, तरी मी त्यांच्यासाठी घेतलं, पण त्यांचं ते लक्षातच येत नाही. ते आम्हाला घेण्या देण्याचे विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण. आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत, त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आहे. आम्ही किती ताकदीने हा लढा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा. आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा, नका लेकराच्या नाड्या नकलव स्वतःच्या, व्हा सावध, मतभेद असले सोडून देत जा. एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत, तर आपल्याला तर लगेचच नाहीये. आपल्या लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का? शिक्षणात पोरं पुढे जायनात, नोकऱ्यात जायनात, पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत. आपल्या बापाने कष्ट केलेत, काबड कष्ट, कोणी नोकऱ्या करतंय, कोणी व्यवसाय करतंय, पण मुलं शिकवतंय, कोणी शेतीत आहे, कोणी ऊसा तोडीत आहे, कोणी हमाल्या करतंय, कोणी टेम्पो चालित आहे, कोणी ट्रॅक्टर चालित आहे. हे पोरं मोठे झाले पाहिजेत. असून जर एवढे तर आपण नसून किती ताकदीने लावलं पाहिजे. जरा या मराठी सगळ्या भानावर मागं पुढं याच्या त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध व्हा. जर तुम्ही आम्हाला आता साथ नाही दिलं ना, तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही. विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही. मग भाजपचा मराठा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो, कोणाचा असो, हे मराठे जर आता या आंदोलनात आमच्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीच्या, तर विधानसभेला एकाही आमदाराला, माझ्या आमदाराला, खासदाराला इथून पुढे मदती करणार नाहीत आमचे सुद्धा लोक. सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना, तुमचं दार तेच बंद करू टाक.
पण आता अधिवेशन आहे, मराठा आमदारांनी काय केलं पाहिजे? काय?
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदीनं उभा राहायला पाहिजे, सगळ्या आमदारांना. कारण ओबीसी आमदार असला तरी ते बी मतदान घेतो आम्ही, करतो त्यांना, ते पडतील किंवा निवडून येतील त्याला आम्ही काय करावं, पण मतदान केलं ना आम्ही, तुम्ही पडलात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला, काही निवडून आलात तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी. आणि इकडेही दादा, इकडे पण लोक येतात ना, इकडे पण आमदार, माजी आमदार, मराठ्यांचे खासदार, माजी खासदार यायला लागले. समाज बघतोय ते येत आहेत, पत्र देत आहेत, समाज त्यांचं कौतुक करायला लागले. जरी टेबल वाजली असली त्यांनी यासाठीच्या टायमाला, तरीही लोक बघतायत की जाऊ द्या, येतेत ना, पण पत्र द्यायला लागलेत, पाठिंबा द्यायला लागलेत. आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार, कोणचा मंत्री, खासदार पत्र देतोय, भेटतोय, जातोय, तेही यायलेत. जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत, ही काय येत नाही, मराठा विरोधी का आमदार, खासदार, मंत्री, याला आणखीन मराठ्याचं वाटलं व्हावं वाटतं का? मराठा लय हुशार झाला आमचा, मला लय गर्व वाटायला लागला माझ्या समाजात. 4 दिवस लेट मिळालं आरक्षण, पण माझ्या समाजाचा मला लय अभिमान वाटायला लागलाय. महासमाज ताकदीने एकत्र आला, मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठेवली. आणि मराठ्यांना एक या प्रेसच्या माध्यमातून माझं खरंच आव्हान आहे, आपण हयात आहेत तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच राहू दे. लय कामं होते ना आपल्या समाजाचे, अन्याय आपल्यावरचा बंद होईल. ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतर खूप संकट आहे, ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले आणि एकजूट अशीच राहू द्या. गर्व वाटतं पण मला माझ्या समाजाचं लय ताकदीने
त्या अधिवेशनात.
होती. आता माहिती अशी मिळते की कॅबिनेटच रद्द झाली.
नाही, मला नाही माहित त्याच्याबद्दल. पण असं काय कारण असू शकतं, काय प्रत्येक वेळेसच शंका घ्यावा असं काय नाही की कशामुळे कॅबिनेट बैठक रद्द केली किंवा घेतलीच नाही, का कॅबिनेट बैठक बोलवलीच नव्हती, काय आपण आजच काय सांगता येणार. पण आपली 13 जुलै एक महिन्याचा वेळ त्यांना दिला, त्याच्या आत सगळ्या मागण्या ज्या दिलेल्या आहेत हैदराबादच्या गॅजेटसह सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना सुद्धा आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच पाहिजे. 10 महिन्यापासून आम्ही म्हणतोय त्याच व्याख्याप्रमाणे पाहिजे. सगळे गुन्हे मागं घेण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेलं की आम्ही घेणार म्हणून ते 13 जुलैच्या आत हे सगळं करायचं. मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे. 57 लाखाच्या नोंदी मिळाल्या ते पण जे काय शिंदे साहेबांची समिती त्याला 1 वर्षाची मुदतवाढ, जे आपले विषय ठरलेले आहेत आमचे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट, हे 8-9 विषय ते शंभूराज देसाई साहेबांना आम्ही ते सांगितलेले आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांनाही विषय माहिती. त्यामुळं कॅबिनेट झाली नाही झाली त्यात काय पडायची आम्हाला गरज नाही, माहीतच नाही काय. पण 13 जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, 50% आतच पाहिजे.
पाटील, कॅबिनेटमध्ये तुमच्या मागण्यांवर सुद्धा चर्चा होणार होती आणि ओबीसीचं आंदोलन सुरू झालं, त्यांना सुद्धा शब्द दिला होता की कॅबिनेटमध्ये सरकार चर्चा करणार. आज त्यांचं शिष्टमंडळ जाणार होतं, ते शिष्टमंडळ सुद्धा कॅन्सल झालं. एकंदरीत मराठा आणि ओबीसीच्या चर्चेमध्ये वादळ नको म्हणून कदाचित कॅबिनेट कॅन्सल केली असेल.
नाही नाही, ते बी माहीत नाही मला. मी कशावर शंका घ्यायचं, बोलायचं म्हणून बोलत नाही, भाषण करायचं म्हणून करत नसतो, मीडियाच्या बांधवात बोलायचं म्हणून बोलत नसतो. काय प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहीत नाही. आणि वादंग फदंग व्हायचा काय संबंध आहे?
त्याचा काय संबंध आहे?
नाही, असं एक चर्चा होती.
विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागलेत असून, मग आता आम्हाला नाही, आम्ही किती लढू? विचार करण्यासारखी गोष्ट आहे राव. राज्याला उभ्या उभ्या राज्याला प्रश्न पडण्यासारखा विषय. उभं राज्य उघड्या डोळ्यानं बघतंय. आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा चौपटीला लढतील ना. आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही, माझ्या मराठ्याच्या पोराचं वाटलं झालंय. मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील. महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले, सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी, कामगार, माथाडी कामगार, डब्यावाले, ट्रॅक्टर आणणारे, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, बैलगाड्या आणणारे सगळे मराठे आता आमचे भीक होतील ना. आम्हाला तर आरक्षणच नाही, तुम्हाला असून तुम्ही इतकं लढताय मिळू नये म्हणून, तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती ताकदीने लढू आता? असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठे सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेद आता. कारण ते जर असून इतका त्रागा करायला लागले, इतका मराठ्यांच्या विरोधात विष वकायला लागले, तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तेही त्यांच्या जातीच्या लेकरासाठी आता लढणार आहेत. कारण तसे संदेश माझ्याकडे यायला लागले. आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्याने जे तुम्ही बघताय, आरक्षण असून जर इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलवून त्यांना लढायला लावायला लागले, तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन नुसतं बघता का, झोपलेले का नुसते? जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना, मग तो कोणत्या पक्षाचा आमदार, माजी आमदार, खासदार असो ना, त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार, 100% उघड्या पाडल्याशिवाय सोडत नाही. सगळ्या मराठ्यांच्या पोरांच्या बाजूने उभा राहिलं
काल पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे पण तिथे गेले होते.
वडीवादी.
त्यांनी पण असं म्हटलं की जर ओबीसी मधलं आरक्षण मिळणार नाही असं सरकार म्हणते तर किमान या समाजाला ते सांगावं, समजावून सांगावं, गैरसमज दूर होतील. म्हणजे थेट ओबीसी आरक्षणाच्या बाजूने ते उतरले थोडक्यात.
ते काय आज थोडीच, ते काय सांगायची गोष्ट पहिल्यापासूनच काही वेळेस आंध्रातून काही हो, ठीक आहे, ते सांगण्यासारखा विषय नाही. समजा नाराज होण्यासारखा बी आमचा काही विषय नाही की का गेले, त्यांना जाण्या अधिकारी गेले, तुमचं म्हणणं आहे त्यांचं ओबीसी आरक्षणाला विरोधी, तर
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.